नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. गुन्हे शाखा युनिट दोन नाशिक शहरकडील अधिकारी व अंमलदार हे मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रोजी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सुमारे दहा महिन्यांपूर्वी मोदकेश्वर मंदिराजवळून चोरी झालेली रिक्षा ही अजिजोद्दीन रहमान मोहम्मद अकील, मुस्ताक शहा, मिराज शहा यांनी चोरलेली असून ते रमजानपुरा मालेगाव येथे राहत असून त्याच परिसरात आहेत अशी माहिती मिळाल्याने सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना कळवली असता त्यांनी नमूद पथकास मार्गदर्शन करून बातमीची खात्री करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने गुन्हे शाखा युनिट दोनकडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, अतुल पाटील अशांचे पथक रवाना करून त्यांनी सना गॅरेजच्या बाजूला मालेगाव जिल्हा नाशिक येथे सापळा लावून रिक्षासह रिक्षामधील दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचं नाव अजिजोद्दीन रहमान मोहम्मद अकील, वय वर्षे चोवीस, राहणार रमजानपुरा, संजय चौक, मालेगाव, मुस्ताक शहा शिरान शहा, वय वर्षे वीस, राहणार रमजानपुरा. आरोपी अजिजोद्दीन रहमान मोहम्मद अकील, मुस्ताक शहा सिराज यांच्याकडून एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या बजाज कंपनीची ऑटोरिक्षा जप्त करण्यात आली. आरोपीने दिलेल्या कबुलीवरून भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपितांना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी भद्रकाली पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.